तर मंडळी तुम्ही बघू शकता आता इथे हा लाडू पहा, मी रव्याचे पाकाचे लाडू बनवलेले आहे. तर अतिशय सॉफ्ट आपले हे लाडू इथे झालेले आहे. तर मग चला बघूया आपण हे लाडू मी कसे बनवले आहे ते. तर बघा आता इथे घेतलेला आहे मी एक वाटी रवा. तर तुम्ही घरामध्ये कोणतीही वाटी असेल त्याचं तुम्ही मेजरमेंट घेऊ शकतात. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन वाटी रवा इथे घ्यायचा आहे आणि तो मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं ना, तो रवा फुलायला जास्त वेळ लागत नाही, जाड रवा फुलायला जास्त वेळ लागतो, म्हणून इथे रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे आणि तो चांगला भाजला पण जातो, म्हणून बारीक रवा घ्यायचा नेहमी. तर बघा आता इथे एका कढईमध्ये घेतलेला आहे मी तूप, एक मोठा चमचा मी इथे तूप घेतलेला आहे आणि त्यात मी तो दोन वाटी रवा इथे आता भाजणार आहे. तर बघा मंडळी, आता आपल्याला हा रवा जो आहे तर हा याचा कलर आपल्याला बदलू द्यायचा नाही, म्हणजे हा लाल पण पडायला नको आणि कच्चा पण राहायला नको. तर अशा एकदम मंद गॅसवरती आपल्याला हा रवा इथे भाजायचा आहे. आणि बघा तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे तर ते नक्की प्रेस करा, म्हणजे मी नेहमी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल तर ती व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून तुम्ही बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर बघा आता इथे आपला हा रवा बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे आणि मी हा दहा मिनिट फक्त हा रवा मी इथे भाजलेला आहे आणि अतिशय छान आपला रवा हा मंद गॅसवरती इथे भाजला गेलेला आहे. तुम्हाला जर वाटलं की इथे जास्त हा रवा कोरडा वाटतो आहे तर तुम्ही यात अजून थोडं तूप सोडू शकतात, पण मला हा रवा व्यवस्थित वाटला इथे म्हणून मी परत यात तूप वगैरे काही ॲड केलेलं नाही.
तर बघा आता इथे ही
कढई आपली तापलेली आहे म्हणून कंटिन्यू आपल्याला गॅस इथे चालू ठेवायचा नाही. एक थोडा वेळ झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आणि पुन्हा आपला रवा तो थोडा वेळ आपल्याला हलवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा गॅस चालू करायचा आहे. तर असं मी दहा मिनिट केलं आणि आपला रवा पहा आता इथे छान असा भाजला गेलेला आहे आणि त्याची क्वांटिटीसुद्धा आपल्याला कमी वाटते आहे. तर बघा आता रवा हा आपला भाजला गेलेला आहे का नाही तर हे कसा ओळखावा. बघा आता हे चमच्यावर घेतल्यावरती आपला हा पूर्ण रवा असा खाली पडायला पाहिजे. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा कोरडा रवा असतो तेव्हा तर तो पडतोच, पण आपण जेव्हा तूप वगैरे टाकतो तर त्याला ओलावा निर्माण होतो आणि ओलावा निर्माण झाल्यामुळे तो खाली एकदम पडत नाही आणि आता ह्या भाजला गेल्यामुळे तो आपला चमच्यातनं असा खाली पडतो, म्हणजे आपला हा रवा चांगल्यापैकी आता भाजला गेलेला आहे असं ओळखावं आपण. तर चला मग आता आपण पाक करूया. आता याला पाकाचं प्रमाण बघा कसं घेतलेलं आहे मी. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल की हा पाक मी कसा तयार केलेला आहे इथे. तर बघा आता हे पाकाचं प्रमाण मी तुम्हाला इथे दाखवते आहे.
तर बघा आता पाकाचं प्रमाण आपण दोन वाटी रवा घेतला होता तर आपल्याला इथे एक वाटी साखर घ्यायची आहे आणि त्याच्यापेक्षा थोडं कमी आपल्याला इथे पाणी हे घालायचं आहे. आणि बघा आता आपल्याला हा पाक तयार करताना आपल्याला गॅस थोडा वाढवायचा आहे. तर बघा आता हे गॅस मी वाढवला होता आणि आपला हा पाक लगेच तयार झालेला आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिट फक्त मला हा पाक तयार करायला लागलेले आहे. तर बघा आता हा पाक कसा ओळखायचा, तर आता हा चमचा मी इथे असा धरलेला आहे आणि आपला शेवटचा थेंब पहा आता कसा लांबकोडा पडतो. म्हणजे आपला शेवटचा थेंब जर असा लांब आला म्हणजे हा आपला पाक तयार झाला आहे. बघा हा पाक आपला थेंब पहा कसा गळतो आहे, हा आपला पाक इथे तयार झालेला आहे. तर बघा आता मी तुम्हाला बोटावर सुद्धा दाखवते की आपला हा पाक एकतारी पाक करायचा आहे आपल्याला, तर तो कसा झाला हे पण आपण बघू. तर बघा आता बोटावर घेऊन सुद्धा मी तुम्हाला दाखवते. बघा हा पाक असा आपला असा इथे तार तुटतो आहे, म्हणजे हा आपला एकतारी पाक इथे तयार झालेला आहे. अतिशय इझी मेथडने मी तुम्हाला पाक कसा तयार झाला ही ओळखायची पद्धत सांगितलेली आहे. तर आता आपला हा पाक जो आहे तर तो आपण जो भाजलेला रवा होता तर त्या रव्यामध्ये आपल्याला हा पाक इथे टाकायचा आहे. म्हणजे काय होईल, थोड्या वेळाने आपला हा रवा असा फुलून येईल. पण आता इथे मी काय केलेलं आहे तर थोडे ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकलेले आहे, काजू बदाम होते माझ्याकडे त्याचे पीस केलेले, तर ते मी यात टाकलेले आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर वेलची पावडरसुद्धा तुम्ही यात घालू शकता. तर बघा आता एक तास आपल्याला इथे हे पूर्ण झाकून ठेवायचं आहे. तर बघा आता इथे एक तास झालेला आहे आणि आपलं सारण बघूया कसं झालं ते. तर पहा किती छान आपलं हे फुलून असं वरती आलेलं आहे. तर अतिशय छान आपलं हे सारण इथे झालेलं आहे. तर हे पण सुद्धा अजून मला थोडं गरम वाटत होतं आणि यात मला थोडा पाक वाटत होता, तर मी हे अजून अर्ध्या तासासाठी परत हे मी झाकून ठेवलेलं होतं आणि अर्ध्या तासानंतर मग मी याचे लाडू वळायला सुरुवात केली होती. तर बघा आता इथे मी दीड तास हे आपलं सारण झाकून ठेवलेलं होतं, त्याशिवाय हा रवा फुलत नाही. तर अतिशय सॉफ्ट आपला हा रवा झालेला आहे आणि आता आपण याचे असे लाडू वळूयात. तर अतिशय सोपे आपले हे लाडू आहे. आणि बघा तुम्हाला जर वाटत असेल की आपलं हे जे सारण आहे तर हे अतिशय ड्राय वाटतं आहे, तर तुम्ही यात थोडं दूधसुद्धा टाकू शकतात किंवा तुम्ही तुपाचासुद्धा इथे वापर करू शकतात. तर हे वापरल्यामुळे आपला जो सारण आहे त्याला थोडा ओलावा निर्माण होईल. तर बघा अतिशय छान आपले हे लाडू इथे वळत आहे. तर बघा हा लाडू आता इथे छान इथे झालेला आहे तयार. तर मी एका प्लेटमध्ये असे हे सर्व लाडू इथे तयार करून घेते. दोन वाटी रव्यामध्ये आपले एवढे लाडू इथे तयार झाले. आता आपण बघूयात आपले लाडू कसे झाले ते. तर बघा आता किती सॉफ्ट आणि अतिशय मऊ आपला हा लाडू इथे बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही हे लाडू नक्की घरी ट्राय करा आणि कसे झाले मला नक्की सांगा.